परंतु फडणवीस साहेबाला बी आता हसू येत असं, गोड लागत असं, त्यांना माहीत नाही खूप मोठा समाज आहे. ह्यो तुमच्यावर जर एकदा नाराज झाला ना, तुम्ही जुळलेलं गणित कार्यक्रमच वाजला म्हणून समजायचं. हा, नुसते गणितच करीत राहा मग. हो. एक होता बघा पहिला,
पण
एक कोणता तरी लाल नावाचा व्यक्ती, तो नुसता गणितच करायचा. शेवटी रजिस्टर लिहून लिहून पेन संपला आणि रजिस्टर संपले आणि ते गणितच नाही झालं त्याला. कारण परिस्थिती शेवटी मराठ्यांची किती गरज आहे ही वेळेवर कळन त्यांना, पण त्याला दापत नाहीत ते. त्यांच्या पक्षातला, ज्या पक्षात ते काम करते ते नेता दापित नाही त्याला, आणि फडणवीस साहेब पण नाही दापत, कारण राज्यच फडणवीस साहेब जवळपास चालू होते. कोणाला द्यायचं नाही करायचं रूलच गृह विभागाच्या त्यांच्या हातात आहे. त्यामुळे उलटं सुलटं चाललंय सगळं. आता त्यांना तर आव्हान केलं आम्ही, तुम्ही पुढं होऊन करा, तुम्ही श्रेय घ्या, पण मराठ्यांच्या वेदना जरा जाणून घ्या.
पण भुजबळांच्या मते असं आहे की सर्वाधिक संख्या मराठ्यांपेक्षा ओबीसींची जास्त आहे, म्हणून ओबीसीला समोर ठेवलंच पाहिजे, ओबीसींचा विचार केलाच पाहिजे असं ते सातत्यानं म्हणतायत.
खरं आहे ना त्याचं,
आणि म्हणून त्याच धर्तीवर सरकार भुजबळांना घाबरतं.
खरं आहे ना त्यांचं. त्याला ओबीसी जास्त आहेत आणि आम्ही कोण आहेत? आम्ही आता आम्ही ओबीसीच आहेत आणि मराठी आम्हीच आहेत.
नाही, भुजबळांची ओबीसी
त्याचे कोणचे ओबीसी तर बुचकाण्याचे का म्हण घामाचे ते बदग सगळ्या दुनियाचे, त्याचे कोणचे आहेत? त्याचं कोणीच नाही, त्याचे सुद्धा नाही त्याचे, ते त्यांच्या जातीला सुद्धा कलंक आहे. त्यांचे कितीतरी लोक म्हणते, त्याच्या लक्षातच आहे ना आणखी नवी पर मोडून पडायची येळ आली तरी त्याचं कुठं कोण आहे?
भुजबळांनी राजीनामा दिलाय, मात्र अजून त्यांचा राजीनामा काही स्वीकारला गेला नाही.
दिलात नसेल ते भांगार जाऊन सगळ्या दुनिया ते काय देईन हो? ते सगळ्या गुन्ह्याचं शेण खाईन कुठं बी, पण राजीनामा देईन इतका. मला त्याचं नाव घेतलं ना तर मला त्या महाराष्ट्राला डाग येतो त्यांच्या समाजाला हाय आहे ओबीसी बांधवाला, कारण इतकं खालच्या दर्जाचं विचाराचं 100% मतभेद असले पाहिजे हो, 100% मतभेद वैचारिक असले पाहिजे, पण इतक्या खालच्या दर्जाचे कुठं भांडणं लावून देईन, वाद लावून देईन, मग मोकळे माझ्या बघ बेआकलीसारखं वागत आहे, ते काय त्याला काय ते लय शान आहे कधी.
नाही नाही, प्रश्न असा एक होता की सरकार आतापर्यंत तुमचे जे उपोषण झाले ते उपोषणाच्या शेवटच्या टप्प्याला येऊन चर्चेला येत असं तुम्ही अनेकदा म्हणले, तर सुरुवातीपासून यावं अशी एक अपेक्षा तुमच्याकडून आहे का? चर्चा करून उपोषण न करता उपोषणाच्या मधल्या 1-2 दिवसात ते सगळं क्लिअर झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
त्याने सुरुवातीला यावं नाही ते शेवटला आहे, मला काहीच वाटत नाही. पण आता अंमलबजावणीच घेऊन या, इकडून फिरून उपयोग नाही होणार, उपयोग नाही होणार त्यांचा, त्यांना अंमलबजावणीच घेऊन यावं लागणार आहे. आणि आणखीन तरी बरं होईल ते शहाणे झाले तर पुन्हा एकदा महाराष्ट्र उभा राहणार आहे पुन्हा एकदा, आणि खूप मोठं सरकारला त्याचे परिणाम हे होणार आहेत पुढच्या काळात. त्यामुळे सरकारनं त्याचं न ऐकता, त्याचं ऐकून जर तुम्ही असंच करत राहिलात हमेशा थांबत थांबत बघू करू म्हणत म्हणत, तर त्याच्या एकट्यामुळं तुम्हाला खूप भोगावं लागणार आहे.
ए सोन्या, चला ते सोन्याचं एक.
चलो धन्यवाद.
पाटील, भुजबळ साहेबांनी आता थोड्या वेळापूर्वी बोलले की गुलाल उधळला, विजय झाला, मग उपोषण कशाला व अक्कल नाही असं बोलले भुजबळ साहेब.
त्याला कोणची आहे भंगाऱ्याला बधीर डोक्याचं त्याचे गुलाल कशासाठी त्याला नाही कळत म्हणल्यावर त्याला अक्कल नाही एक. उपोषण कशासाठी ते त्याला माहीत नाही म्हणल्यावर तो बेअक्कल आहे. त्याला गोळ्या मी महाजन साहेबाला मागं सांगितलं होतं, तुमच्याजवळ चांगल्या गोळ्या त्याला दे जा 2-3 टाईम, जाईन राव पागल होऊन ते म्हातारपणाला चिवडायचं काही बी. चला धन्यवाद.
आणि सकाळी त्याने म्हटलं की त्याला धमकी पण मिळत आहे.
त्याला काय धमकी देऊ नको, त्याला नीट चालता येणार काय व्हायना, त्याला कोण धमकी देईन, कोण घाणीला तसल्या हात लावून हात खराब करून घेईन. त्याला माणूस तरी चांगला पाहिजे, धमकी देऊन हे करायला तसल्या घाणीला कोण हे करीन.
आणि और प्रकाश अंबेडकर ने अकोला में कहा है कि Manoj Jarange Patil को अब रास्ते की लड़ाई नहीं बल्कि संसद में जाना चाहिए.
कशा जाण्याचं आहे?
हा, मराठीत सांगा, मराठीत सांगा तुम्ही.
म्हणजे त्यांना
लोकसभेला जायचं पाहिजे.
तुम्ही
रस्त्यावरची लढाई न करता तुम्ही संसदेत जायला पाहिजे.
लोकसभेत जायला पाहिजे तुम्ही.
लोकसभेत जायला
हो चांगला आहे. मी उद्या सांगतो.
मराठीत बोला ना.
चला धन्यवाद.
तू मराठीत विचारलं
दादा, उद्याच्या प्रेसचा टायमिंग किती असणार?
तू कार कुठला की
आता टायमिंग नाही,
टाइम म्हणजे सगळ्यांना यायला त्यावेळेला.
काय?
24 घंटे.
हो, तेवढं.
हा?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.